मावशीला या शिवनंदा मावशीला काग हाक मारली मला, या शिवनंदा मावशीला, या शिवनंदा मावशीला काग
मारली मला, या शिवनंदा मावशीला,
काग हाक मारली मला, या शिवनंदा मावशीला, या शिवनंदा मावशीला काग हाक मारली मला, या शिवनंदा मावशीला, या शिवनंदा मावशीला.
गेले होते मी पाण्याला,
साधकानी आली मला, गेले होते मी पाण्याला, साधकानी आली मला.
पहाटे पहाटे घरकाम करून येईन ग,
दया दुधाचे माठ भरून घेईन ग.
बरे
चालू नेसून मी आले ग, गोड गोड गाली लावून लाली नटले ग.
कुठे मिळून निघाला या सकाळच्या प्रहराला, कुठे मिळून निघाला या सकाळच्या प्रहराला.
गेले होते मी पाण्याला, साधकानी आली मला, गेले होते मी पाण्याला, साधकानी आली मला.
कागा
काय ग पोरीनो,
काय ग मावशी, इतका उशीर?
काय इतका उशीर म्हणजे आवरायला वेळ लागतो. तुमच्यासारखं ऐका, निघाला की उठलं की निघालं.
असं काय आवरायचं असतं ग?
अगं बाई बाई बाई, किती काम असतात सकाळी उठून, तुला माहिती नाही?
अशी किती काम असतात? नाही.
मग तू उठूनच येतेस समजेल. बर, आणि कशाला ग सकाळी सकाळी हाक मारलं मला?
अगं मावशी, आम्ही पोरी पोरी मिळून मथुरच्या बाजारात निघालो होतो.
असं होय, मग पुढं काय झालं?
अगं पण आम्हाला मथुरची वाटच नाही माहिती.
काय अजून तुम्हाला मथुरेची वाट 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 मिळाली नाही?
अगं वाट माहिती आहे, पण सोबत पाहिजे ना.
असं होय, सोबत पाहिजे म्हणून बोलवलं.
हो.
चला मग जाऊया बाजाराला. काय ग पोरीनो, थांबा.
काय झालं ग?
अगं पोरीनो, तुम्ही नटून थटून अगदी साज शृंगार करून बाजाराला निघालात, पण तुम्ही घेतलं काय नेसलं काय हे मला सांगितलं का ग?
अगं मावशी, काय सांगायलाच पाहिजे.
हा मग बाजारात जायचंय.
चंद्राला विचार.
बर, काय ग चंद्रकळी, काय घेतलास? दूध घेतलास? वा वा छान. तू काय का घेतलास? लोणी घेतलास, बरं झालं. तू काय का घेतलास?
अगं मावशी, मी घेतलंय दूध.
दूध घेतलंस तू पण? अगं कोणतरी ताक खावा वगैरे घ्यायचं ना. बर राधे, तू काय का घेतलास?
अगं मावशी, मी घेतलंय लोणी.
लोणी घेतलास, वा. आता जाऊया का बाजाराला?
जाऊया कुठे? मग पोरीने विचारलंस, मग तू काय घेतलंस ते ना सांगितलंस ते.
आता मी कसं सांगू काय, मी काहीच घेऊन आले नाही.
अगं सांग काहीतरी.
तुम्ही सांगितलं ना आमच्या बरोबर कोणतरी पाहिजे म्हणून, म्हणून आले मी.
हो का? बरं बरं.
झालं, जाऊया का बाजाराला?
हो हो, जाऊया.
चला मग. आणि हो, वाटेत आपल्या मालाची आरोळी द्या.
हो मावशी, देतो.
चला.
अगं.
कुठे घ्या ग लोणी.
घ्या ग दूध.
हॅलो, खास पारितोषिक आलेलं आहे. सरिता नामदेव सावंत, सरिता नामदेव सावंत, चरवेली बोद्धवाडी या.